नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे मटार बटाटा मिक्स टिफिन रेसिपी. त्यासाठी हे शेंगातले हिरवे मटार सोलून घेतलेत आणि हे दोन वाट्या घेतलेत आणि हे दो तीन छोटे बटाटे किंवा तुम्ही दोन मोठे बटाटे घेऊ शकता. हे साल न काढता शिजायला घेतलेत फोडी करून. आता आपण या मायक्रोवेव्ह सेफ बाऊलमध्ये आवश्यक तेवढं पाणी घालून घेतलं आहे आणि आता हे आपण मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजायला ठेवणार आहे. आता आपण हे मटार बटाटे मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवणार आहे. दहा मिनिटासाठी आपण शिजायला ठेवणार आहे. मायक्रोवेव्हमध्ये भाजी शि मटार बटाटा शिजेपर्यंत आपण एक कांदा सोलून घेतला आहे. अर्धे तुकडे केले कांद्याचे, ते आपण किसणीवर किसून घेणार आहे. एक कांदा किसणीवर किसून घेऊ आपण. हे आपल्याला परत परतायचा आहे. हा कांदा किसून घेतल्यावर फोडणीमध्ये आपण हा कांदा किसून घेतलाय. आता आपण हा कांदा बाजूला ठेवू आणि गाजर घेतलंय धुवून, हे आपण गाजर पण किसून घेऊ. गाजर पण आपण किसणीवर किसून घेऊ, हे पण आपल्याला भाजीत वापरायचं आहे. आपण हे गाजर पण किसून घेतलंय. आता आपण गॅस चालू करू. आपण आता गॅस चालू केलाय, कढई ठेवली गॅसवर. आपण तेल घालू कढईत. आपल्याला ह्या तेलात गाजर आणि कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. भाजीत शिजवण्याऐवजी परतून घेऊ, म्हणजे मग छान टेस्ट येते, खरपूसपणा येतो, भाजीला पण खमंगपणा येतो. आपण हे दोन्ही परतून घेऊ आता.
गाजर आणि कांदा तोपर्यंत आपले मायक्रोवेव्हमध्ये मटार आणि बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण ही तयारी इकडे करून घेऊ. आपण अजून तेल घालू, कारण आपल्याला यात अजून फोडणी पण यातच करायची आहे. मायक्रोवेव्हमध्ये भाजी अजून शिजत असली तरी आपण आधीच फोडणी करून ठेवू शकतो. तर हे गाजर चांगलं परतून घेऊ आपण. कांदा किसून घेतल्यामुळे आपल्याला त्याची पेस्ट नाही करावी लागणार आहे. गाजर पण किसून घेतलंय, त्यामुळे छान परतलं की त्याची पण टेस्ट छान लागेल. आपण यात आता मोहरी घालू. फोडणी पण करून घेऊ शकतो आपण, जरी भाजी आत्ता नसली शिजली तरी आधी फोडणी करू शकतो. भाजी आपल्याला नंतर फक्त उकळायचीच आहे, शिजवायची नाहीये. तर मोहरी घातली मी. यात आता हिंग घालते, हळद घालते आणि परतून घेते. तर सगळं मिक्स करू. आणि आपण जरा यात अजून तेल घालू, म्हणजे जळणार नाही फोडणी. यात आपण आता थोडं पाणी घालू शकतो. थोडंसं पाणी घातलंय, आत्ता जास्त पाणी नाही घालत, कारण भाजी शिजणार आहे त्याचं पाणी पण असणार आहे, ते वापरता येईल आपल्याला भाजीत. आता आपण गॅस बंद करू. आपली मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजेल त्यानंतर आपण यात आता ती भाजी नंतर मिक्स करू. आपण आता आधीच फोडणीची तयारी करून घेतली आहे. आता आपले हे मटार आणि बटाटा आपण मायक्रोवेव्हमध्ये शिजवून घेतलाय. दहा मिनिटासाठी हा छान शिजलाय. दहा मिनिटात बटाटा पण आपला शिजलाय. आता आपण यातले बटाटे वेगळे काढून घेऊ एका बाउलमध्ये वेगळ्या, त्याची सालं काढून घेऊ. आपण यात दोन मोठे बटाटे घातले होते, लहान असतील तर तीन बटाटे घ्यायचे, बटाटे लहान असतील तर. हे आपण आता बटाटे वेगळे काढून घेतले आणि याची सालं आपण काढून घेऊ आता.
आपण आता यातले काही बटाटे काढून घेणार आहे, काही फोडी बटाट्याच्या बाजूला ठेवणार आहे आणि यात जे काही फोडी आहेत ते आपण मॅश करून घेणार आहे. याची मॅश करून आपण पेस्ट करून घेणार आहे दोन तीन फोडींची, दोन तीन फोडी. थोडं पाणी घालू आपण. थोडं अजून पाणी घालू. ही टो बटाट्याची आपण उकडलेल्या पेस्ट करून घेतली. आता ह्या ज्या बाकीच्या फोडी आहेत बटाट्याच्या, हे आपण चिरून घेऊ बारीक. आता आपण या आधीच फोडणी तयार केलेली आहे, आपण फोडणी केलेली आहे आपण. आता आपण या फोडणीमध्ये आपली भाजी घालू शिजवलेली. आधी आपण ही जी बटाट्याची पेस्ट आहे थोडं पाणी घालून आपण पेस्ट आधी घालून घेऊ भाजी फोडणीमध्ये. यात आपण आता अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा जिरेपूड आणि पावभाजी मसाला अर्धा चमचा, मीठ, चिमूटभर मीठ आणि मी इथे ज्वारी आणि बेसन पीठ भाजून, ज्वारीचं पीठ बेसन पीठ भाजून एकत्र केलंय, ते आपल्याला यात घालायचंय. आत्ता थोडं घालते, आपण फोडणीत आत्ता घालतोय, मग नंतर आपण भाजीत परत घालणार आहे म्हणून सगळं कमी कमी घातलंय. हे मसाले आणि तिखट, पावभाजी मसाला हे परत भाजीत पण सगळं घालायचंय. आत्ता हे फोडणीसाठी घातलं, फोडणीत मिक्स केलं थोडंसं, भाजीत परत घालणार आहे हे सगळे इन्ग्रेडियंट्स, सगळे जिन्नस. थोडं पाणी घालू आपण. आता आपण पाणी हे जे आहे भाजीचं, हेच भाजी शिजवल्याचं पाणी आपण यात ॲड करू. आपण बटाट्याची पेस्ट आणि टोमॅटो किसून परतून घेतला, गाजर किसून परतून घेतलं, त्यामुळे आपल्याला वेगळी ग्रेव्ही काही करायला लागली नाही तयारी ग्रेव्हीची. म्हणजे ओलं नारळ अवेलेबल नसेल, खवलेलं नारळ, तर तुम्हाला हे जिन्नस करून पण तुम्ही ग्रेव्ही तयार करू शकता. बटाट्याची पेस्ट, उकडलेल्या कांदा किसून त्याची पेस्ट. आता आपण यात आपल्या फोडी ज्या होत्या बटाट्याच्या त्या आपण घालू आणि हे शिजवलेले मटार घालू आता. आणि जे शिजवलेलं पाणी आहे हे आपण लागलं तर घालणार आहे. आता आपण भाजी हलवून घेऊ. गाजरामुळे आपल्या भाजीचा पौष्टिकपणा वाढलाय. म्हणजे मुलांना सुद्धा आवडत नाही गाजर खायला, किंवा आपलं सुद्धा असं खाल्लं जात नाही गाजर खायचं म्हटलं तर. मग भाजीत घातलं की भाजीची टेस्ट पण छान वेगळी येते. एक तर आपण किसून परतून घेतल्याने गाजराचा खमंगपणा पण वाढलाय. आता आपण ते भाजीचं उरलेलं पाणी यात घालून टाकू, सगळं सगळं घालू. आता आपण यात परत थोडं तिखट घालू, आपण मगाशी कमी घातलं. आता आपण परत एक चमचा, मगाचा अर्धा चमचा, आताचं एक चमचा तिखट, गोडा मसाला. गोडा मसाला मी कमी घालते कारण आपल्याला पावभाजी मसाला पण घालायचा आहे. हिंग, जिरेपूड पण घालायची, ही भाजलेली जिरेपूड.
मीठ घालू आपण चवीनुसार. आणि हा पावभाजी मसाला मगाशी कमी घातला, तो पण अर्धा चमचाच घालणार आहे मी, जास्त घातल्यावर उग्र लागतो, खूप घालायचा नाही. आणि हे जे पीठ होतं, ज्वारी पीठ, बेसन पीठ भाजलेलं, हे एक चमचा घालते, मगाशी पण घातलं. हे खूप थोडं घातलं तरी दाट रस्सा होतो. आपण एक तर यात आपण बटाट्याची पेस्ट पण करून घेतली उकडलेल्या, आणि यात आपण आणखी हे भाजलेलं सुकं खोबरं आहे किसून भाजलेलं, ते बारीक हाताने चुरून घेतलंय, ते पण आपण घालू. तुम्हाला जास्त घालायचं असलं तर तुम्ही जास्त घाला, मी चवीपुरतं घातलंय. आता ही आपली भाजी रेडी आहे, मिक्स भाजी, पौष्टिक मटार बटाटा गाजर घातलेली भाजी आपली रेडी आहे. छान उकळी आली आपल्या भाजीला. खूप छान खमंग टेस्टी अशी याची ग्रेव्ही झाली आहे. अशा टेस्टी खमंग आणि वाटण न करता सोप्या पद्धतीने मी ग्रेव्ही टाक केली आहे तयार. या तुम्हाला वेगळं काही त्याच्यासाठी तयारी करायला नको. ज्या भाज्या आपण वापरणार आहे त्याच आपण वेगळ्या पद्धतीने यात ग्रेव्ही म्हणून घातल्या, ग्रेव्हीसाठी वापरल्या. ही आपली खमंग ग्रेव्ही असलेली झणझणीत टेस्टी भाजी रेडी आहे. आपण आता सर्व करायला घेऊ. ही आपली मायक्रोवेव्हमध्ये शिजवलेली मायक्रोवेव्ह रेसिपी मटार बटाटा गाजर मिक्स असलेली झणझणीत टेस्टी ग्रेव्ही, खमंग ग्रेव्ही असलेली भाजी टिफिनला न्यायला किंवा घरी खायला रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.